नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मटारची भाजी कशी करतात. तर चला जास्त वेळ द न दवडता आपण पाहूया मटारची भाजी कशी करतात. प्रथम गॅसवर एक मी भांडं ठेवलेलं आहे, त्यात पाणी आहे आणि पाण्यामध्ये मी तो मटार ठेवलेला आहे, कारण आपल्याला पन्नास टक्के मटार शिजवायचा आहे. हे पहा, मटार सगळी वरती तरंगला की समजायचं मटार बऱ्यापैकी पन्नास टक्के शिजलेला आहे. आता आपल्याला दुसऱ्या बाजूला एक आणखीन कढई ठेवायची आणि त्याच्यात एक पळी तेल टाकायचं आहे आणि आता वाटणाची तयारी करायची आपल्याला. तेव्हा दोन मोठे कांदे आहेत, एक इंच आल्याचा तुकडा, एक मोठा टोमॅटो आणि चार पाच लसूणच्या पाकळ्या असं आपण वाटणासाठी घेतलेलं आहे. तर ते पहिले भाजायचं आहे, म्हणून आलं लसूण आणि कांदा हे एकत्र कढईत टाकायचं आपल्याला आणि परतवायचं आहे. कांदा किती भाजायचा, तर कांदा गुलाबी रंगावर भाजल्यानंतर टोमॅटो टाकायचा. टोमॅटो अगोदरच टाकला तर टोमॅटोचं पाणी सुटलेलं असतं, ते कांद्याला लागतं आणि कांदा मग कच्चाच राहतो. कच्चा कांदा वाटल्यानंतर त्याला गुर उग्र असा वास येतो, त्यामुळे कांदा छान गुलाबी रंगावर असा परतायचा. मी कांदा गुलाबी रंगावर छान पर परतत आहे. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचा एक लाईक हा माझ्यासाठी प्रोत्साहन असेल. आणि अशा प्रकारे हे बघा, गुलाबी रंगावर कांदा भाजला गेला आहे आणि आता त्याच्यात आपल्याला तो चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत चांगलं परतायचं, कारण टोमॅटो मऊ होऊन जेव्हा कांद्यामध्ये मिक्स होतो तेव्हाच वाटण चांगलं होतं. एकदम परिपक्व वाटण म्हणतात ते त्या पद्धतीचं होतं. हे पहा, छानपैकी असं वाटण आपलं भाजलं गेलेलं आहे. आता आपण काय करायचं, दुसऱ्या बाजूला मी एक भांडं घेतलं आणि त्याच्यावर एक जाळ ठेवलेली आहे. आता जाळीमध्ये त्या मटार होती आपल्याकडे जी थोडीशी उकडून घेतलेली आहे, ती जाळीमधून टाकायची आहे, गाळून घ्यायची आहे. आता मटार तशीच ठेवून आता आपण वळूया वाटणाकडे. आता वाटण आहे हे थंड झालेलं आहे आणि ते सगळं आता त्याच्यात मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आणि वाटायचं आहे. वाटताना आपल्याला पाणी अजिबात टाकायची गरज नसते, कारण कांदा आणि टोमॅटो याचं पाणी सुटलेलंच असतं. हे पहा, अशा प्रकारे मी पूर्ण वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवायची आणि त्याच्यावर दोन पळ्या तेल टाकायच्या. आता तुम्हाला जर जास्त तेल आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. काही लोकांना भाजीवरती तरी अशी आवडते, ते लोक जास्त तेल टाकतात. आता एक चमचा मोहरी टाकायची आणि ती छान तडतडली की मग जिरं टाकायचं.
जिरं पण व्यवस्थित तडतडल्यानंतर ही दोन तमालपत्र आहेत ती टाकली मी आणि थोडीशी परतून घ्यायची. तमालपत्र परतल्यानंतर आपल्याला ते जे वाटण केलेलं आहे ते सगळं टाकून द्यायचं. हे पहा, हे सगळं वाटण टाकून द्यायचं. त्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. वाटण छान असं व्यवस्थित परतायचं. वाटण अगोदर आपण भाजलेलंच असतं आणि तेलावर परतल्यावर त्याची चव पण छान लागते, त्यामुळे आपण व्यवस्थित असं वाटण परतून घ्यायचं. आता आपल्याला त्याच्यामध्ये वेगवेगळे मसाले टाकायचे आहेत. हळद मसाला टाकला मी, दोन चमचे मसाला, एक चमचा हळद टाकला, माझा चमचा छोटा आहे. आणि हे लाल तिखट टाकला आहे कलरसाठी आणि हा आहे किचन किंग मसाला, तो टाकला. तुमच्याकडे गरम मसाला असेल तर किचन किंग टाकायची गरज नाही. किचन किंग टाकल्यावर गरम मसाला टाकायची गरज न नसते. आता चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं, एकजीव करायचा आणि थोडंसं पाणी टाकलं. मिक्सरच्या भांड्याला चिकटलेलं वाटण होतं त्याच्यातच मी थोडंसं पाणी टाकलं आणि व्यवस्थित परतून घेतलं. हे अशा प्रकारे आपल्याला परतायचं आहे. आपण अगोदरच तेलावर वाटण छान परत परतलं होतं, त्यामुळे एवढी काही खूप परतायची गरज नाही. आता जे मटार होती ती सगळी मी त्याच्यात टाकलेली आहे. बाजारातून मी अर्धा किलो मटार आणली होती आणि ती सोलून आता एवढी तीनशे ग्रॅम तरी असावी. आणि अशा प्रकारे आपण ती मटार टाकून छान व्यवस्थित सगळ्या बाजूनी परतून नंतर आता मीठ टाकायचं. हे मीठ टाकलं आहे. त्यानंतर पुन्हा आपण ती भाजी परतून घेऊया. मीठ सगळीकडे एकजीव झालं पाहिजे, सगळीकडे एकत्र झालं पाहिजे. आता त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक वाफ द्यायची आहे. हे पहा, छान अशी वाफ दिली. आता भाजी खूप छान झालेली आहे, कारण भाजीचा वास वासच सांगत आहे. एकदम छानपैकी असा भाजीचा वास दरवळत आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. आपली भाजी झालेली आहे आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.